सोने 6000 पॉईंटनी कोसळले, गुंतवणूकदारांचे लाखो कोटी रुपये डुबले, अशी तुम्ही बातमी वाचली का? नाही ना, मी पण नाही वाचली. आज सकाळी न्यूजपेपरमध्ये बातमी होती की सोनं स्वस्त झालं. ते स्वस्त का बरं झालं? तर भारत सरकारने 9% इम्पोर्ट ड्युटी बजेटमध्ये कमी केली, त्यामुळे ते कमी झालं. पण सांगायचा मुद्दा असा मित्र की सोनं खाली आलं 6000 पॉईंटनी, पण कोणी असं म्हटलं नाही ते कोसळलं. काय म्हटलं गेलं की ते स्वस्त झालं. कारण सोन्यामध्ये आपण लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करतो, ती लगेच विकत नाही. याच्या विरुद्ध बघा, सेन्सेक्स फक्त 800-900 पॉईंटनी जरी खाली आला ना, तर बातम्या काय असतात? सेन्सेक्स कोसळला, लाखो कोटी रुपये डुबले, गुंतवणूकदार बर्बाद झाले. आता तुम्ही जर कधी 15, 20, 25, 35, 40 वर्षाचा इतिहास जरी उघडून बघितला ना, तर प्रत्येक वेळी तुम्हाला दिसेल की सेन्सेक्सनी गोल्डपेक्षा खूप जास्त रिटर्न दिलेले आहेत. परंतु जर सेन्सेक्स खाली आला तर काय म्हटलं जातं की तो कोसळला, आणि सोनं खाली आलं तर काय म्हटलं जातं की तो स्वस्त झाला. तर यापुढे जेव्हा जेव्हा सेन्सेक्स खाली येईल मित्र, तेव्हा तेव्हा आपण समजायचं की तो स्वस्त झाला आणि त्यामध्ये गुंतवणूक करायची म्युच्युअल फंडच्या माध्यमातून. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.